नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आम्ही कोल्हापुरात आहोत, गारगोटीमध्ये. आणि गारगोटीमध्ये अं, राजाराम पाटील सरांच्या घरी आहोत. आणि राजाराम पाटील सरांच्या घरी आणि काही दिवसापूर्वी आपल्या सम- कंपनीचं समर्थ सक्सेस अर्थो हे प्रोडक्ट मॅडमसाठी दिलं होतं. आणि मॅडमला खूप वर्षापासून अर्थराईटचा त्रास होता. तर आपण मॅडमकडनं जाणून घेऊया की मॅडमला त्रास केव्हापासून होता, किती त्रास होता, मॅडमनी आपलं हे जे प्रोडक्ट आहे केव्हापासून घ्यायला सुरुवात केली आहे. तर प्लीज मॅडम, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
माझं नाव रेखा राजाराम पाटील.
पुढे तुम्ही हे प्रोडक्ट कसं घेतलं, काय घेतलं, ह्याच्यावरती बोला.
हां, प्रोडक्ट हे घेतलं म्हणजे मला खूपच त्रास व्हायला लागलेला. मग अं, मी म्हणजे इथले गारगोटीतले दवाखाने खूप केले, मला काय त्याचा फरक म्हणजे झालाच नाही आणि त्रास खूप व्हायला लागला त्या औषधाचा. मग अं, मला एक पा- पाटील साहेब मला भेटले आणि त्यांच्यातर्फे मला हे औषध मिळालं.
हो. ओके.
औषध मिळाल्यानंतर मी त्यांना सांगितलं मला असा असा त्रास आहे, तर तुम्ही तरी घेऊन तरी पहिलं बघा असं म्हणले. ते औषध घेतलं मी, मला पाच ते सात दिवसात लगेच त्याचा रिझल्ट आला. रिझल्ट आल्यानंतर मी परत असं सांगे मी चालू केलं इथं.
ओके.
म्हणजे मी बसताना उठताना सगळ्यांनी मला बघितलं, म्हणजे तुम्हाला एवढा त्रास होता, तुम्ही कसं काय चालायला वगैरे लागलाय? तर मी म्हणलं हे मी औषध चालू केले, त्याच्यामुळे मला पूर्ण माझं तरी नव्वद टक्के पूर्ण माझी सूज, इतर मला पित्ताचा त्रास होता तो पण माझा कमी झाला. परत सूज होती ती कमी झाली, परत हे सगळं दुखत होतं ते कमी झालं.
बरोबर.
त्यामुळं माझ्याकडं आता माझ्याकडं बरोबर म्हणजे दहा पेशंट तरी माझ्याकडनं औषधं घेऊन जातात.
बरोबर. ताईला अर्थराईटचा त्रास होता आणि अर्थराईटचा त्रास म्हणजे ताईच्या दोन्ही गुडघ्यांना गुडघ्यांची झीज झाली आहे. आणि झीज झाल्यापासून डॉक्टरनी शेवटचा पर्याय म्हणून त्यांना ऑपरेशन करायला सांगितलं होतं.
ऑपरेशन सांगितलं.
शेवटचा पर्याय ऑपरेशन म्हणून सांगितलं होतं. ताईंनी दहा दिवसाच्या प्रोडक्टमध्ये सहा ते सात दिवसात त्यांना रिझल्ट आला. त्यानंतर कंटिन्यू केलं. आज दुसरा महिना आहे, ताईला नव्वद टक्के रिझल्ट आहे. त्यासाठी समर्थ सक्सेससाठी thank you, thank you Samarth success.